महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना अकोला जिल्हा शाखा वतीने अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन. नायब तहसीलदार राजपत्रित वर्ग 2 यांचे ग्रेड पेच्या अनुषंगाने दिनांक 18 डिसेंबर 2023 रोजी जिल्ह्यातील तहसीलदार व नायब तहसीलदार एक दिवसीय धरणे आंदोलन.
महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना यांच्या जिल्हा शाखा अकोला यांच्या वतीने आज एक दिवसीय धरणे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे करण्यात येत आहे. यापूर्वी एप्रिल 2023मध्ये सुद्धा नायब तहसीलदार यांच्या ग्रेड पे वाढीसाठी आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी माननीय मुख्यमंत्री महोदय व वित्तमंत्री महोदय यांनी नायब तहसीलदार ग्रेड पे यांच्या वाढीसाठी सहमती दर्शवून सुद्धा प्रशासकीय कारणास्तव अद्याप शासन निर्णय निर्गमित न झाल्यामुळे नाईलाजास्तव संघटनेला पुनश्च आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागत आहे. त्याचेच एक भाग म्हणून आज 18/12/2023 रोजी एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही सर्व महाराष्ट्र राज्य तहसीलदार व नायब तहसीलदार संघटना जिल्हा शाखा अकोला यांचे सदस्य इथं आज धरणे आंदोलन करीत आहोत व याचा पुढचाच भाग म्हणून नाईलाजास्तव दिनांक 28/12/2023 पासून बेमुदत काम बंद आंदोलनाला आम्ही सगळे सहभागी होत आहोत. तरी आम्ही शासनाला याद्वारे विनंती करण्यात येत आहे की शासनाने सहमती दर्शविल्याप्रमाणे नायब तहसीलदार यांच्या ग्रेड पे वाढीचा शासन निर्णय लवकर लवकर निर्गमित करावा ही विनंती.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.